नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज काय आपण कुठं दुसरीकडे फिरायला वगैरे गेलेलो नाही आहे, शेताकडे आलो आहे गावी कोल्हापूरला. तर आजचा तर व्लॉग तुम्हाला शेताकडचाच बघायला भेटेल. तर शेताकडचा व्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो प्लीज. तर मित्रांनो, आता आपण वरती जाणार आहे, म्हणजे वरच्या आप्यात तिथं हत्ती गवत वगैरे आणायचं आहे, म्हशींना वैरण वगैरे आणायचे आहे. बघू शकता हे हे जे ठिकाण आहे ते तुम्हाला मागं एकदा दाखवलंच होतं सकाळच्या वेळेचं. ह्या अशा इकडं आमच्या इकडं ह्या वरच्या वाप्यात तिथं शेण्या वगैरे हे करतात. आणि आता आपण हत्ती गवत आणण्यासाठी वरती निघालो आहे. तर बघूया, म्हशींना वैरण वगैरे लागत्या म्हणून हत्ती गवत आणायला निघालो आहे. तर आता चालत आपण डोंगराकडे निघणार आहे आणि हत्ती गवत मग आणून शेताकडं पण दुसरीकडं जायचं आहे एका शेतात, तिथं पण वैरणच आणायचे आहे. एकदम 4 दिवसाची आणली म्हणजे बरी पडत्या, कारण मित्रांनो आम्ही कधीतरी गावी येतो, तर आल्यासारखं मग एक 4-5 दिवसाची आठवड्याभराची वैरण आणून ठेवून गेलो की काही टेन्शन नसतं आहे. आणि असं आम्ही आता वैरण वगैरे आणली आणि आता लगेच जीप गाडी काढून आता दुसरीकडे शेतात निघालो आहे. तिकडं पण वैरण आणायचे आहे, कारण इकडं कमी होती वैरण म्हणून आता निघालो आहे. हे बघा, आता गावातनं गल्लीतनं आम्ही निघालो आहे, अजून मेन रस्त्याला लागलेलं नाही आम्ही. हे आलो आता आम्ही घराजवळ. तर इथनं मग आता हे बघा, हे उजव्या हाताला जे दिसतंय ते घर आहे. आणि आता आम्ही सरळ आता पुढं गल्लीतनं बाहेर जाणार आहे, म्हणजे मेन रोडला हायवेला जाणार. आणि हायवेवरनं मग एक 3 ते 4 किलोमीटरवर शेत आहे, मग तिकडं जाऊन वैरण आणायचे आहे. तर असा आहे आपल्याचा शेताकडचा व्लॉग. तर शेताकडे काय आज कामं वगैरे काय नाहीत, फक्त वैरणीसाठीच जायचं आहे. हा बघा आपला कोल्हापूर गगनबावडा हायवे. आता गाड्या कमी आहेत कारण करूळ घाट बंद केला आहे, म्हणजे घाटामध्ये रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळं घाट बंद आहे, त्यामुळे ह्या मोठ्या गाड्या वगैरे दिसत नाहीत, नाहीतर ह्या रोडला खूप ट्रॅफिक असतं मित्रांनो. बघू शकताय गावाकडचं वातावरण कसलं भारी आहे, एक नंबर हिरवंगार. आणि इथं मित्रांनो आमच्या इकडं अगदी कोकणात वगैरे गरम खूप होतं, पण इकडे मे महिन्यात देखील फॅनची गरज नसते, असा गारवा असतो. खूप छान वातावरण आहे कोल्हापूरचं, म्हणजे सगळीकडचंच असतं, पण मला कोल्हापूरचं माहीत आहे म्हणून मी सांगतो आहे. पण कोकणात त्या मानाने जरा गरमी जास्त आहे.
आणि आता आम्ही इकडे रस्त्याने आता निघालो आहे. बघू शकता इकडं पण आतल्या रस्त्याचं पण काम चालू आहे, अजून झालेलं नाही. आणि हा रस्ता मित्रांनो पावसाळ्यात दरवर्षी खूप खराब होत होता, म्हणजे दरड वगैरे कोसळायची किंवा चिखल वगैरे सगळा यायचा. तर असं त्यामुळे यंदा आता एकदम चांगला रस्ता करणार आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही आता शेतात आलो आहे बघा. इकडं पाणी चालू आहे ऊसाला, ऊस तोडून गेलता, मग पाला वगैरे जाळून सऱ्या वगैरे सोडल्या आणि आता पाणी चालू आहे ऊसाचं. तर बघू शकता इकडं लागण पण खूप छान आल्या. हे इकडं आपला मका आहे बघा मित्रांनो, म्हणजे लावणीतच मका लावलेला आहे कुठंतरी एक एक, पण आता छान आला आहे मका. आणि वैरणीसाठीच लावला आहे तो पण. कणसं येतात मग थोडीफार मका म्हणजे मका पण भेटतात भाकरीला. तर असं आम्ही आता हत्तीगवत कापायला लागलो आहे इकडं. ते काय वाढत नव्हतं तिथंच, छोटंच होतं आणि तिथल्या तिथंच आपलं हे झालेलं होतं. म्हटलं ते कापून टाकूया आणि नवीन हत्तीगवत लावायला येईल म्हणून ते छोटं छोटं जे होतं ते सगळं कापायचं चालू आहे बघा. तर अशा पद्धतीने आता आम्ही कापून जीप गाडी भरून एक 8 दिवसाची वैरण आता आम्ही घेऊन जाणार आहे मित्रांनो. तर हे बघा हत्तीगवताच्या पेंड्या, म्हणजे हत्तीगवत असं ते काय वेगळंच झालं आहे, बारकं बारकं गवत असल्यावानी. तर तेवढंच आपलं हाय तर कापून घेऊन जाऊया आणि नंतर नवीन लावायला येईल म्हणून हे केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता आम्ही हत्तीगवत वगैरे कापलेलं आहे. आता पेंड्या घेऊन जातो तिकडे गाडीजवळ आणि गाडीत भरून मग आता आम्ही घरी जाणार आहे. तर मित्रांनो चला चॅनलला लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. आणि प्लीज सबस्क्रायबर वाढू द्या मित्रांनो, सबस्क्रायबर होऊ द्या अजून थोडे, वाढवा जरा जास्त, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आम्ही आता गाडीत भरल्यात पेंड्या आणि आता आम्ही निघालो आहे. चला बाय मित्रांनो.